पंढरपूर पासून अगदी जवळ, पंढरपूर ते जुना कासेगाव रस्त्यावर लोटस स्कूल नजीक सागर डेव्हलपर्सच्या माध्यमातून आम्ही घेऊन आलो आहोत ओपन प्लॉटचा भव्य प्रकल्प शिवनगरी. शिवनगरी या ठिकाणी उपलब्ध आहेत अगदी 1 गुंठ्यापासूनचे प्लॉट. यामध्ये अंतर्गत 30 फुटी रस्ते, रस्त्याच्या दोन्ही बाजूला झाडे, पुरेशा प्रकाश व्यवस्थेसाठी स्ट्रीट लाईटची सोय, स्वतंत्र पाण्याचे नळ कनेक्शन, संपूर्ण प्लॉटिंग क्षेत्राला compound, children park, open space, walking track, open gym, तसेच वृद्धांना बसण्यासाठी बाकडे. तर मग सर्व सोयींनी युक्त जुना कासेगाव रस्त्यावरील शिवनगरी येथे प्लॉट बुकिंगसाठी आजच संपर्क करा. साईटचा पत्ता: लोटस स्कूल पाठीमागे, जुना कासेगाव रोड, पंढरपूर. Mobile number 7218743131, 7218171221.
Jalgaon जिल्ह्याच्या मुक्ताईनगरमध्ये एक धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. इथे एका तरुणाने आपल्याच मित्राची निर्घृण हत्या केली. मद्यपार्टी केल्यानंतर तरुणाने धारदार चाकूने मित्राला भोसकले आहे. या प्रकरणी मुक्ताईनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला असून पोलिसांनी दोन आरोपींना अटक केली असून हत्येसाठी वापरलेली कारही पोलिसांनी ताब्यात घेतली आहे. विशाल गोसावी असं हत्या झालेल्या 24 वर्षीय तरुणाचं नाव आहे, तर ऋषिकेश आत्माराम धनगर आणि आकाश आत्माराम धनगर असं अटक केलेल्या आरोपींची नावे आहेत. आरोपी ऋषिकेश आणि विशाल हे दोघे चांगले मित्र होते. दोघांचे एकाच मुलीवर प्रेम होतं. याच कारणावरून ही हत्या केल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. पोलीस घटनेचा सविस्तर तपास करीत आहेत. या घटनेची अधिक माहिती देताना मुक्ताईनगरचे DYSP Subhash Dhawale यांनी सांगितले की काल मुक्ताईनगर पोलीस ठाण्यात विशाल गोसावी हा 24 वर्षीय तरुण बेपत्ता असल्याची तक्रार कुटुंबियांनी दिली होती. या तक्रारीवरून पोलिसांनी चौकशी केली असता विशाल बेपत्ता होण्या अगोदर आरोपी ऋषिकेशसोबत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. या माहितीवरून पोलिसांनी ऋषिकेशला चौकशीसाठी ताब्यात घेतले असता त्याची चौकशी केली असता त्यांनी हत्येची कबुली दिली. भाऊ आकाश धनगर याच्या मदतीने विशालला संपवल्याचं त्यानं सांगितलं. या माहितीनंतर पोलिसांनी आरोपीच्या भावालाही ताब्यात घेतलं आहे. तसेच घटनास्थळी जाऊन घटनास्थळाचा पंचनामा केला आणि मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवला. घटनेच्या दिवशी विशाल, ऋषिकेश आणि आकाश तिघेही हनुमान मंदिराच्या दर्शनासाठी गेले होते. दर्शन घेऊन आल्यानंतर तिघेही दारू पार्टी करायला बसले. दारू पिताना विशालसोबत झालेल्या वादातून ऋषिकेशने भावाच्या मदतीने त्याची हत्या केली. प्रेम प्रकरणातून वाद होऊन ही हत्या झाल्याचा पोलिसांचा अंदाज आहे. पोलीस पुढील तपास करीत आहेत.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.